नमस्कार, मी साक्षी वाघमारे, jan abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अशी कोणती समस्या नाही जी सोडवता येत नाही, शांतीलाल जैन म्हणाले. यंग india बिझनेस क्लबचा वेअर मोटिवेशनल मीट्स ट्रान्सफॉर्मेशन कार्यक्रम शुक्रवारी Ground to Sky Bold Fly High या उपक्रमांतर्गत स्थानिक कॅम्पसमध्ये विद्याभारती कॉलेजमधील एम बी ए बिल्डिंगच्या एव्ही थिएटरमध्ये बिझनेस क्लोथ कॉन्व्होकेशन अंतर्गत यंग india बिझनेस क्लबचे वेअर मोटिवेशनल मीट्स ट्रान्सफॉर्मेशन या विषयावर एक प्रेरक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या अंतर्गत प्रेरक वक्ते शांतीलाल जैन म्हणाले की जर तुमचे शरीर निरोगी नसेल तर कोणत्याही संपत्तीचा काहीही उपयोग नाही. दुसरे म्हणजे कुटुंब तुमच्या सुख दुःखात सोबत असते, म्हणून तुमचे कुटुंब आणि आरोग्य काचेच्या गोळ्यासारखे जपले जपणे महत्त्वाचे आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला यंग india बिझनेस क्लबचे सदस्य आणि अध्यक्ष दर्शन बूथ सचिन प्रसाद मोरे, कोषाध्यक्ष अर्चित जारजोडिया, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकुमार जारजोडिया यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व पाहुण्यांना भगवान रामाची नवीन बनवलेली मूर्ती भेट देण्यात आली.